ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
बाळगण्याची परवानगी द्या की आम्ही आमचं स्वतःचं संरक्षण स्वतः करू शकतो. तशी तुमची परमिशन असेल तर आम्ही आमच्याजवळ शस्त्र बाळगत राहू. आमच्या मुली, बहिणी, आया त्यांच्या समोर त्यांच्याजवळ शस्त्र बाळगण्याची आम्हाला सर्वांनी परमिशन द्यावी की जेणेकरून आम्ही आमचं स्वतःचं संरक्षण स्वतः तरी करू शकतो.
शस्त्राची परवानगी द्यायला.
जर तुम्हाला जर शासनाला शक्य नसेल, रोज एक एक घटना घडत आहे, एक घटना अजून जुनी झाली नाही, शिळी झाली नाही, तोपर्यंत उद्या सकाळी दुसरी नवीन घटना येते. ह्या घटनांची मालिका थांबणार आहे कधी? अजून अशा किती निरपराध कळ्या तुम्ही फोडल्या जाऊ देणार आहात आणि वाट बघणार आहात?
किती अजून बघत जाणार आहे.
या बाकीच्या योजनेचा लाभ देण्यापेक्षा आमच्या सर्व महिलांना कुठंतरी एक तुमचं सुरक्षा सुरक्षा द्या आम्हाला.
कठोरात कठोर कायदा,
आणि आज आम्ही महिला वर्ग आहे, पण छोट्या छोट्या मुलींच्यावर पण भरपूर अन्याय व्हायला लागले.
कठोरात कठोर कायद्याचं.
आज 3-3 वर्षाच्या मुली म्हणजे काय हे सर आहे, हे कितपत योग्य वाटतंय सांगा तुम्ही सरकारला आणि शासनाला? आम्ही सगळ्या बहिणी आहोत, पण मुळात बहिणींच्या पेक्षा आम्हाला एक सुरक्षा द्या, लहान मुलींना सुरक्षा द्या. आज जर शाळेत सुद्धा जर ह्या घटना घडायला लागल्यात तर हे कुठं थांबणार आहे? म्हणजे शिक्षण शिकून तरी काय उपयोग?
आज महिलांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचे वाचा फोडण्यासाठी आम्ही आज इथं कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला सर्व महिला रणरागिणी सर्व सरकारच्या सर्व वेगवेगळ्या पदाधिकारी इथे एकत्र आलो आहे. आज आम्ही पदर पसरून न्यायाची कठोर न्यायाची शिक्षा व्हावी त्या नराधमांना, यासाठी आम्ही पदर पसरतो या की नाहीतर याच पदरानं आम्ही त्यांचा गळा आवळून घोट घेऊन नरड्याचा.
कायद्याच्या क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्या काही उणीवा आणि त्रुटी जाणवत आहेत तर त्या त्रुटी ताबडतोब बदलून सरकारने कायदे कठोर केले पाहिजेत असं माझं मत आहे. मोबाईलवरती ज्या काही अश्लील चित्रफिती येतात, सहज जे उपलब्ध झालेलं आहे असं मटेरियल, आणि त्याच्यामुळं सुद्धा तरुणांच्यात विकृती वाढत आहे, तर त्याच्यावरती सगळ्यात पहिल्यांदा सरकारने त्याच्यावरती कठोर कायदे करून त्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. त्याच्याचबरोबर ती आज द्रौपदी मुर्मूंसारख्या राष्ट्रपती ज्या वेळेला महिला आहेत आणि त्याच देशामध्ये आम्ही राहत असताना सामान्य महिला, सामान्य मुली छोट्या छोट्या सुरक्षित जर नसतील तर हे संपूर्ण देशाचं दुर्दैव आहे आणि त्याच्यावरती सरकारने खरोखर कठोर निर्णय घेण्याची गरज आहे. आज सर्वसामान्य सगळ्या ज्या महिला आहेत त्या सगळ्यांना मुलींना शाळेत पाठवताना भीती वाटते, क्लासला पाठवताना भीती वाटते. आज माझी छोटी मुलगी पाठवायला मला बाहेर तिला भीती वाटते. ही जी भीती आहे सगळ्या समाजामध्ये निर्माण झालेली, ही भीती गुन्हेगारांच्या मध्ये निर्माण झाली पाहिजे आणि त्यासाठी पोलिसांचा वचक त्यांच्यावरती बसला पाहिजे. पोलिसांचा वचक बसण्यासाठी भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे आणि त्यासाठी शासनाच्या सर्व स्तरावरती सगळ्या सगळ्या खात्यांच्यामध्ये तेवढा परिणामकारक बदल होण्यासाठी कायदे कडक करण्याची फार गरज आहे. आज आम्ही सगळ्यांनी महिलांनी सरकारसमोर पदर पसरून भीक मागितलेली आहे की आमच्या रक्षणासाठी काहीतरी करा, पण ज्या वेळेला सरकार जर काही पावलं उचलत नाही आहे ठोस तर आम्हाला शस्त्र हातात घेण्याशिवाय कुठलाही पर्याय राहणार नाही आहे. आजसुद्धा या माध्यमातून मी सर्व महिलांना, मुलींना आवाहन करते की तुम्ही कुणाच्या संरक्षणाची वाट बघत न बसता तुम्ही शस्त्र हातात घ्या. कायद्यामध्ये सुद्धा दुरुस्ती झाली पाहिजे. कायद्यामध्ये दुरुस्ती ही व्हायला पाहिजे की फास्ट ट्रॅक कोर्ट बनवा, त्याच्यासाठी वेगळे पॅनल, ते वेगळ्या कोर्टाची, जसं फॅमिली कोर्टाची निर्मिती झालेली आहे, औद्योगिक कोर्टाची निर्मिती झालेली आहे, तशाच पद्धतीनं या अंतर्गत जे गुन्हे येतात मुलींच्या, महिलांच्या किंवा विनयभंगाचे, बलात्काराचे, अशा पद्धतीच्या केसेससाठी एक वेगळा कोर्ट निर्माण करून लवकरात लवकर गुन्हेगारांना शिक्षा होईल यासाठी सरकारनं पावलं उचलावीत अशी आमची प्रमुख मागणी.
आईचं आणि मुलीचं नातं कसं असावं हे आपण बघतोच, कारण आईची जबाबदारी अशी असते की मुलगी जशी 6च्या आत घरात आली पाहिजे तसंच मुलगासुद्धा 6च्या आत घरात आला पाहिजे. असे सुद्धा आईनं मुलावर आणि मुलीवर जसं हे ठेवलेलं आहे तसं मुलांच्यावर ठेवावं. असंच मी सर्व मुलींच्या आईंना किंवा मुलांच्या आईंना विनंती करते की तुम्ही जेवढं मुलींवरती बंधनं घालता तेवढं मुलांवरती बंधनं घालूनसुद्धा जशा बाहेरच्या मुली आपण आपल्या मुली समजतो तशाच बाहेरच्या मुलीसुद्धा आपण आपल्या मानून त्यांनासुद्धा तेवढं सशस्त्र उचलण्यासाठी आपण त्यांच्यासाठी हातभार लावला पाहिजे. आणि शासनाला मी एवढीच विनंती करते की अशा ज्या आता जे नराधम हे झालेले आहेत त्यांच्यावरती एकतर फाशीची शिक्षा करावी किंवा अशा लोकांनावरती एक कठोर कायदा करून पुन्हा ह्या घटना घडणार नाहीत. कारण समाजात 3 वर्षाच्या मुलींपासून ज्या 50 वर्षांच्या महिलांपर्यंत जो अत्याचार झालेला आहे तो कुठंतरी थांबला पाहिजे. आता शासनाने CCTV कॅमेरे काढलेले आहेत, त्याबद्दल मी शासनाचे अभिनंदन करते. पण हे CCTV कॅमेरे सुद्धा काही जे नराधम आहेत ते बंद करून बंद पाडून अशा मुलींच्यावर अन्याय करतात. आणि आत्ता कराड भागात एक घटना घडलेली आहे की जे आश्रमशाळा चालवतात ह्या आश्रमात शाळेतसुद्धा मतिमंद मुलींच्यावरती वेश्या व्यवसाय करण्यास जे भाग पाडतात अशा ह्या आश्रमशाळेंना सुद्धा शासनाने चांगलीच वचक आणून हे द्यावं, बंद करावा किंवा त्यांच्यावर जो होणारा मुलींच्यावरती जो अपंग मुलींच्यावरती जो होणारा अन्याय आहे तो पण कुठंतरी थांबावा एवढीच मी विनंती करते. जय.
माझं नाव रेश्मा उत्तम काळे. लाडकी बहीण योजना न पैसे महिलांना दिले जातात, त्यांना कुटुंबाला हातभार लागतो, पण या लाडक्या बहिणीच्या सुरक्षतेची जबाबदारी घेणार कोण? सध्याचे महाराष्ट्रात चालू आहे त्याबद्दल प्रत्येक आईवडिलांच्या मनात चिंता होती आणि मुलींना बाहेर फिरणं त्यामुळे अजूनच अवघड होत आहे.
दत्तात्रय रामचंद्र शिंदे, आदर्श बहुउद्योगिक सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र. आम्ही बऱ्याच संस्थेच्या महिलांना एकत्र करून त्यांना कलेक्टर ऑफिसला हे जो उचित प्रकार घडत आहे त्यासाठी महिलांना एकत्र करून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि महिलांना सुरक्षा मिळाले पाहिजे. यासाठी आम्ही सगळ्या संस्थेच्या महिलांना एकत्र करून कलेक्टर ऑफिसला आणलेलं आहे आणि आत्ता कलेक्टर ऑफिस साहेबांना निवेदन दिलेलं आहे.